तेरा एक एक परमेश्वर भाषण शेलो शेट ला गणेश उत्तम फिरंगे धनगरवाडी भीड चार ला खंडोबा प्रसन्न वर्णा सोन्या ग्रुप चिंतूर पाच ला बाबूशे चव्हाण सहा हरण्या संभाजीनगर सहा ला गणेश शेठ मधुकर राहार टाकरगाव जिल्हा या मैदानातील क्रमांक पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे सुंदर अशी गाडी पळते ज्या गाडीनं खंड महाराष्ट्र गाजवला असा सुंदर जोड पळतोय गाडी आणि निर्विवाद वर्चस्व मागल्या गाडीवर लक्ष द्या या निकाली या चला तेरा पंच शेतकरी बांधवांना विनंती आहे शिस्तीच पालन करा नियम मोडू नका तास नीट बघा या उद्या चला सहा सात आठ नऊ बैल गाडी मला गाड्या मैदानात उद्या आणि पंच नुसते नावाला थांबू नका तिथं स्क्रीनच्या जवळ जा आणि तास बघा आपण चुकीची बोट टर करताय गाडी क्रमांक पाच चा निकाल निकाल आणि निकाल गाडी क्रमांक पाच चा निकाल तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी रस्त्यामध्ये लावू नका हवा जाईल धनगरवाडी गाडी मालकाचं चालकाच हार्दिक हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी फाली उजवीला फळाला नाचा प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुजगा आर्नव शेठ साळुंके आणि सचिन शेठ घरात यांचा बका आणि त्याचोडीला पाला आई एकविरा प्रसन्न घोटकरांचा सर्जा सरजा आणि बकासूरची सुंदर अशी गाडी पावली बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांनी गाडी सेमी सेमीसाठी पात्र